आणि बातमी मधून आहे नंदुरबा मध्ये नंदुर जीवनाच्या कामात भ्रष्टाचार झालाय असं मत खासदार गोवाल पाडवी यांनी व्यक्त केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन देखील सुरू आहे गोवाल नेमके काय म्हणतायत ते एकदा पाहूया <laughs> स्टार्ट हा स्टार्ट यस नमस्कार आज आम्ही सर्वपक्षीय बैठक आम्ही प्रेस कॉन्फर घेतली अगर घेतली त्यामध्ये अनेक मुद्दे होते पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन जीवन मिशनचा आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे ठेकेदारांना कामे फक्त वीस टक्के झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे आणि गावीगावी अनेक गावी लोकांचे तक्रार आहे की तसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येतं नाही पाईपलाईनचं पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्त्रोत माहीत नाही सोर्स माहीत नाही असे अनेक प्रश्न आहेत तीस चोपनचे मोठा प्रश्न आहे हायकोर्टात जे अहवाल सादर करायचो असं मित्रांनं ते केला नाही आहे तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागामध्ये जो डी बी टी पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये स्वरूपेचं टेंडर काढलं गेलं आहे ह्याचेही मोठा प्रश्न आहे त्याच्याही भ्रष्टाचार दिसतो आहे आम्हाला आणि जिल्हा परिषदेचे एक जनरल असे भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली आणि नागरिकांना असो लोकप्रतिनिधींना असो सर्वांना आवाहन केलं आहे की सोळा तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं कारण हे जे आहे प्रशासनं आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न हे फक्त आता येते असं नाही आहे एक दीड वर्षापासून ते चालवत आलं आहे आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काय डिमांड आहे आमचे आम्हालाही काय उत्तर पाहिजे ते भेटायला पाहिजे त्यासाठी आम्ही सोळा तारखेला आम्ही सर्व हजार आहोत धन्यवाद आपल्या नेतृत्वामध्ये आंदोलन होणारे बघा माझं नेतृत्व असेल तर असं सांगता येणार नाही सर्व पक्षी आहेत जे जे लोकांना त्रास झाला आहे असे लोक फक्त माझ्यापर्यंत नाही आले आहेत सर्व पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यासमोर आले आहे म्हणून आम्हाला आज लोकप्रतिनिधी म्हणून असं वाटतं गांभीर्य वाटतं की नाही आम्हाला हे प्रशासनासमोर विषय मांडावं प्रतिनिधी सुरेश सुताग भारत न्यूज मराठी एच डी नंदुक যা পত্রকার পরিষদেমে আমি উপস্থিত